पक्का पापड, कच्चा पापड, पक्का कच्चा पापड, पक्का पापड, कच्चा पापड, कच्चा पापड, पक्का पापड,
कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड.
क्या बात है, जोरात टाळ्या. हो, इकडे इकडे वहिनी, तुम्ही काय सांगाल आयोजकांना?
पुढल्या वर्षी पण असाच कार्यक्रम करा.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या तुमच्यासाठी झाल्या. हा चला, रेडी.
कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड कच्चा पापड पक्का पापड, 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 कच्चा पापड कच्चा पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड कच्चा पक्का पापड, कच्चा पापड.
बस, जा खाली इथनं. हा चला.
कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड कच्चा.
बस की बाया पापड. या इकडे या. म्हणलं हो का आजी आल्यात, आता काय उड्या मारायची गेम नको, सोपी गेम घ्यायची. पण गेम आवडली का तुम्हाला?
आवडले, आवडले.
गणपती बाप्पा. तुम्हाला कसं वाटलं? आता याला सोपी गेम खेळली, आता बक्षीस मिळेल का नाही मिळेल माहित नाही, फ्रीज मिळतं का पैठणी मिळतं मलाही माहित नाही, पण तुम्हाला खेळून कसं वाटलं?
चांगलं वाटलं.
आता आपल्या यात्रा कमिटीनं गावातल्या माणसांनी ठरवलं की महिलांसाठी कार्यक्रम घ्यायचा, त्यांना तुम्ही काय सांगाल?
चांगलं सांगणार.
मग तुम्हाला कसं वाटलं? तुमच्या मनातल्या भावना काय आहेत?
चांगलं आहे.
तुम्हाला स्टेजवर तरी यायला मिळालं नाही तर अशा कार्यक्रमात यायला पण मिळत नाही. तुम्ही काय सांगाल त्यांना पुढच्या वर्षी काय करायचं?
येणार ना पुढल्या वर्षी.
कार्यक्रमात भाग घ्यायला येणार का?
येणार.
या बात आहे. यांना एक भेटवस्तू द्या. या आजी असताना सुद्धा स्टेजवरती आल्या खेळायला, म्हणून यांना एक भेटवस्तू द्या आणि खाली बसून घ्या. चला वहिनी. हा.
कच्चा पापड पक्का पापड, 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 कच्चा पापड पक्का पापड.
घ्या यांना सेमी फायनलला घ्या. जगन यांना सेमी फायनलला. हा.
कच्चा पापड पक्का पापड, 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 कच्चा पापड पक्का पापड.
काय भया त्या पापडची फॅक्टरी काय वहिनीची. वही यांना पण घ्या. चला वहिनी पुढे या. हा.
कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड.
खाली जावा वहिनी. चला. हा या पटकन वहिनी पुढे यायचं. चला यांच्या पाठीमाग पुढे.
कच्चा पापड पकड कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड.
चला खाली वहिनी. हा.
कच्चा पापड पापड.
इकडे या, इथे या. गणपती बाप्पा. हा वहिनी.
कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड.
कच्चा पापड पक्का पापड, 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 कच्चा पापड पक्का पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड.
बक्षीस द्या तिथले एक बक्षीस द्या, पटकन बक्षीस द्या. इकडे बघा आजी, भैया आजी असून तुम्ही स्टेजवर आला, सोपी गेम घेतली, तुम्हाला कसं वाटलं खेळून? द्या इकडे. हा बसून या वहिनी.
छान वाटलं.
हा चला, माईक मी पकडतो.
कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पक्का.
बघ बाबा बघा. हा वहिनी.
कच्चा पापड पक्का पापड कच्चा
पापड नाही हो भैया, कच्चा पापड पक्का पापड.
म्हणले मी. कच्चा पापड पक्का पापड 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 कच्चा पापड.
क्या बात है, जोरात टाळ्या. हो इकडे इकडे वहिनी इकडे या. एक पैठणी घेऊन या तिथली. पैठणी कुठे? पैठणी पटकन द्या. कार्यक्रमातली पहिली पैठणी वहिनीला, जोरात टाळ्या वाजवा वहिनींसाठी. हा क्या बात आहे, त्या अशीच काढ काढ गणेश काढ. आई मला नेसव शालू नवा, त्याच्यावरती मोर नाचरा हवा असं म्हणणाऱ्या प्रत्येक वहिनींचं स्वप्न आज 20 वहिनींचं स्वप्न पूर्ण होणार आहे. उघड गणेश पैठणी. या अशा सलग 20 पैठण्या आहेत, जी पहिली पैठणी या कार्यक्रमाच्या माध्यमातून या वहिनींना जाते. जरा जोरात टाळ्या वहिनींसाठी झाल्या पाहिजेत. वहिनी तुम्हाला दुसरं बक्षीस लागू नाहीतर नाही लागू, ही पैठणी हा
झालं, समाधान झालं,
पैठणीचं का घ्या तुमच्या खांद्यावर पैठणी. जोरात टाळ्या वहिनीसाठी. थांबा, कुठे चालल्यात? कसं वाटलं कार्यक्रमात खेळून?
चांगलं वाटलं,
तुम्ही काय सांगाल आता पैठणी आयोजकांनी तुम्हाला दिली, काय सांगाल?
चांगलं चांगलं झालं,
एवढा त्यांनी पैसे खर्च करून बाया कार्यक्रम,
चांगला केला कार्यक्रम असं म्हणते मी.
ओ बया मला पैठणी दिली मला.
मला पैठण दिली.
आता पुढच्या वर्षी फ्रीज द्या म्हणा.
हा नाही
हा, म्हणते. तुम्ही ओळखता का ज्यांनी ज्यांनी कार्यक्रम, बाबूराव भोर असतील, जैत साहेब असतील, गुंडाळकर साहेब असतील, यांनी कार्यक्रम ठेवला, त्यांना ओळखता का? कुणाला कुणाला ओळखता?
समजायला ओळखी ते
कुठे आहेत सांगा बरं बाबूराव भोर कुठे आहेत?
मग
आहेत का? हा क्या बात आहे, जोरात टाळ्या वाजवा आजींसाठी. तुम्ही आजी आहेत का?
बरे.
बाबा बाबा बॉम्बला.
पोरानेच पैठणी आणून दिली, घ्या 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 द्या लवकर. मी तरी म्हणलं एवढी गडबड का व्हायली? गणेश पळाला तर ते म्हणतात, नाही नाही मी जातो. काय नाव त्यांचं?
महेश राखुंडे.
महेश राखुंडे. महेश दादांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. बिचारा ज्यावेळेसपासून आम्ही आलो ना त्यावेळेसपासून धावपळ करतायत आणि आताही सांगतात काही काम असेल तर आम्हाला सांगा. पण एकदा महेश भाऊंसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. नशीब चांगली भैया तुमचं. घ्या बसून जावा, टाळ्या वाजवा वहिनींसाठी. हा वहिनी.
कच्चा पापड पक्का पापड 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 कच्चा पापड पक्का
पप्पा पप्पा चला. हा वहिनी.
कच्चा पापड पक्का.
चला खाली. हा वहिनी.
कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड पक्का पापड.
पाकड चला. हा
कच्चा पापड पक्का.
बया काय घरी गेल्या दुसरा पापड का? या पुढे. हा चला. हा, थांबा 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 थांबा, म्हणलं झालं नाही अजून. कच्चा पापड पक्का पापड स्पीड न म्हणा, फास्ट.
कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड कच्चा पापड पक्का पापड.
हा थांबा की भैया, तिथलं एक बक्षीस द्या. हा यांना एक बक्षीस द्या. चला. हा तुम्ही यांना का बोलल्या? आउट करून टाकलं मी तुम्हाला. या वहिनी, काय सांगितलं त्यांनी?
डायलॉग चेंज करून द्या म्हणून.
असं सांगितलं का? तुम्हाला डायलॉग चेंज करून पाहिजे? हा तुम्हाला देतो, या तुम्ही बोला.
कच्चा पापड पक्का पापड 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 कच्चा पापड.
हा या वहिनी, चला इकडे. हा
कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड पक्का पक्का कच्चा पापड.
बया परत परत घाबरू नका, इथे थांबा. आलीच वेल, आलीच वेल असं म्हणा, आलीच वेल, घाबरायचं नाही. हा
कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड पक्का पापड कच्चा कापड पक्का पापड कच्चा पापड कच्चा पापड.
तुमचं कापड दुकान आहे का? काय पब्लिसिटी करताय कच्चं कापड पक्का पक्का कापड? हा जावा खाली इथनं. चला या. तुम्हाला डायलॉग चेंज करून पाहिजे? या. एकदा चेंज करून दिला की तोच बोलावा लागेल, चालेल ना?
काळा गोळा.
नाही नाही नाही, झालेले नाही, वेगळा देणार. नाही नाही, पिक्चरचा डायलॉग सांगणार तुम्हाला किंवा एखादा असा डायलॉग तो एकदा जरी तुम्ही बोलला व्यवस्थित काना मात्रा न चुकता तरी तुम्हाला सेमीफायनल मध्ये घेणार. परत चेंज करून देणार
नाही.
ओके. हा यांच्यासाठी जोरात टाळ्या वाजवा. आणि जर व्यवस्थित बोलला सेमीफायनलला तर घेणार, पण पैठणी सुद्धा देणार.
चालेल.
खुश झाले बाई वहिनी. आता व्यवस्थित ऐका, परत रिपीट सांगणार नाही. गणपती बाप्पा, परत रिपीट सांगणार नाही, व्यवस्थित ऐका. डायलॉग मी सांगणार, तो तुम्हाला पूर्ण बोलायचा आहे. फडक ही मळक, मडक ही मळक, फडक्याने मडक्याचा मळ पुसायला जावं तर फडक्याचा मळ मडक्याला, मडक्याचा मळ फडक्याला.
एवढा मोठा.
या या, एकदाच एकदाच बोलायचा तो. पैठणी घ्या, बघा करवली आली तुमची.
लय मोठा आहे लक्षात.
परत सांगू एकदा?
दुसरा.
दुसरा परत डायलॉग असाच सांगणार नाही, काय तसं नाही, परत असाच डायलॉग सांगणार. जर तुम्ही डायलॉग बोलला, जर डायलॉग बोलला चेंज करून पाहिजे, चेंज करून देतो आणि पैठणी देणार.
कच्चा पापड पक्का पापड
नाही नाही, हे तुम्हाला नाही आता. हा
नाही, असं द्या.
दुसरा देऊ?
कच्चा पापड.
नाही, ह्याच्यावर नाही आता तुम्हाला खेळायचं. फडक ही मळक, मडक ही मळक, फडक्याने मडक्याचा मळ पुसायला जावा तर फडक्याचा मळ मडक्याला, मडक्याचा मळ फडक्याला.
फडकही मळक मडकही मळक, फडक्याचा मळ मडक्याचा मळ पुसायला जावा तर फडक्याचा मळ ही
हो हुशार कोण आहेत पाठीमागं? तुम्ही या पुढं. हा पहिल्यापासून.
फडकही मळक मडकही मळक, मडक्याचा मळ पुसायला जावा तर फडक्याचा मळ ही मडक्याला.
झाला का बोलायचंय?
झालं.
झाला ना, एक बक्षीस द्या त्यांना. पैठणी नाही पण छोटे बक्षीस घेऊन जाऊ. हा पाठीमाग कोण हुशार होत्या या इकडे. पाठीमागे सांगत होत्या कोणाला बोलायचं आहे का डायलॉग? पैठणी देणार, प्रयत्न करा. या बया, तुम्ही तिथे घाबरायला लागला. हा, आपलं कोण बनेगा करोडपती? कोण बनेगा करोडपती? का कच्चा पापड पक्का पापड?
काही पण.
हा मग कच्चा पापड आपला चाय चालू द्या. हा
कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड.
थांबा की बाई, एवढ्या जोरात झटका देतात का? चुकलं म्हणून एवढा जोरात झटका दिला. हा चुकू द्या, काय प्रॉब्लेम नाही, मान निघून पडेल अशानं.
कच्चा पापड पक्का पापड, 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 कच्चा पापड पक्का
पप्पा यांना घ्या, सेम फायनल घ्या. हा वहिनी.
कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पप्पा पापड.
पाकड पाकड पाकड, चला. हा
कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पाकड
पाकड. हा चला या वहिनी.
कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड.
पापड पापड. बया येत नव्हत्या बिचाऱ्या वहिनी, बोलवून घेतलं मी, या या म्हणलं. याच्या पाठीमागे मुली होत्या. हा ह्या विनर आहेत का? कशातल्या विनर आहेत वहिनी तुम्ही? इकडे या. कशाच्या विनर आहेत?
होम मिनिस्टर झाला ना आता वाड्यात.
कुठं? अच्छा, तिथं विनर झाल्या का? अगो बया, वाजवा टाळ्या वाजवा वहिनींसाठी. हा बिंदास खेळा वहिनी, इथं पण जिंका, आमचा काही प्रॉब्लेम नाही. फ्रीज काय आम्ही आणलेलं नाही, हे तुम्हालाच घेऊन जायचं आहे. हा
कच्चा पापड पक्का पापड, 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 कच्चा पापड.
क्या बात आहे, घ्या यांना वहिनी. चला हा हाताची बोट मोरडे वया तुम्ही टेन्शन मध्ये असे वाकडे तिकडे. काय टेन्शन आलं?
जमणार नाही.
एकट्याच राहिलं, एवढ्या काय घाबरायला लागल्या? शांत व्हा, शांत व्हा. काय प्रॉब्लेम आहे का?
नाही.
काय लोन बिन आहे का?
<laughs> नाही.
काय टेन्शन आहे का?
नाही हो.
हे बघा, बिंदास खेळलात ना तरच तुम्ही जिंकणार. टेन्शन घेऊ नका, बिंदास खेळा. रेडी? हा, नाही जरी जिंकले तर तुम्हाला बक्षीस देतो, काळजी करू नका. हा.
कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड कप्पा, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड कक्का. नाही जमणार.
हा, परत एकदा. हा.
कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा
माईकची रेंज कट व्हायली. हा.
कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड कच्चा पापड पक्का पापड, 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 कच्चा पापड पक्का कापड.
हे कापड मोठं बक्षीस आहे तिथलं मोठं वहिनी नाही. थांबा वहिनी, थांबा, बक्षीस घेऊन जा बाया. बिचारी एकटी टेन्शन मध्ये आली. हा वहिनी, तुम्हाला कार्यक्रमाच्या माध्यमातून सुंदर अशी भेट वस्तू. धन्यवाद, बसून घ्या. जोरात टाळ्या वाजवा वहिनींसाठी. हा, तुम्ही जेवढ्या फुगे घेतलेल्या आहेत प्रत्येकाच्या हातात फुगा आहे, दाखवा वर. हा, उभे राहा, चला अशा लांब स्पीड वर लांब.